हॅलो एव्हरीवन, सो मी आज दाखवणार आहे 15 लोकांची इन्स्टंट pav bhaji ची रेसिपी. घरात गेट टुगेदर असेल, अचानक घरात पाहुणे आले असेल तर ही रेसिपी एक लाईफ सेवर आहे. हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते आहे. सो आजची मी रेसिपी घेऊन आली आहे. जास्त प्रमाणात जर pav bhaji बनवायची असेल तर त्याला काय ट्रिक्स वापरायच्या, कोणते शॉर्टकट वापरायचे, कसा तुमचा वेळ वाचवायचा, काय प्रमाण घ्यायचे, सगळं मी सांगणार आहे. चला तर मग आपण स्टार्ट करूयात. सो इथे मी जवळपास 1 किलो मटार घेतले आहेत, मॅफकोचे आहेत, 1 किलो बटाटे आहे साल काढलेले, अर्धा किलो टोमॅटो आहे, अर्धा किलो शिमला मिरची आहे आणि 6 ते 7 कांदे उभे चिरलेले आहे. सगळ्यात पहिले हे सगळे जे आपण चिरलेल्या भाज्या आहेत ह्या मी मोठ्या कुकरमध्ये लावून घेते आहे. सगळ्यात पहिले मी बटाटे टाकले आहेत. त्यानंतर जे काही ओटाणे होते, आपण ग्रीन पीस म्हणतो आपण त्याला, तेही टाकलेले आहेत. त्यानंतर ढोबळी मिरची, टोमॅटो आणि कांदा हे सर्व टाकायचे. टोमॅटो जरा वरती टाकायचा आहे कारण तो लवकर शिजतो. सो सगळ्यात लास्ट टोमॅटो टाकायचा आहे तुम्हाला. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचे, ते मी 2 चमचे आधीच मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकायचे इथे 2 ग्लास. जास्त पाणी टाकायचं नाही कारण नंतर भाज्यांना जे आहे ते पाणी सुटतं. ही ना खरं तर ही रेसिपी माझ्या मावशीची आहे आणि तीच दाखवत आहे आणि मी शूट करत आहे. सो तिनेच हे सगळं सांगितले, तिचेच प्रमाण आहे आणि तिच्याच ट्रिक्स आहेत. नंतर मग मी हा कुकर गॅसवरती चढून ह्याच्या शिट्ट्या करून घेतल्या. जवळपास 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या जेणेकरून सगळ्या भाज्या शिजतील. शिजून झाल्यानंतर, कुकर झाल्यानंतर हे मी स्मॅश करून घेतल्या सगळ्या भाज्या, तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित स्मॅश करून घ्यायच्या.
सगळ्यात पहिलं मी इथं तेल घेतलं आहे, 3 ते 4 चमचे, मोठे चमचे घेतलेत. त्याच प्रमाणात मी थोडंसं तूपही टाकले. त्यानंतर मग जिरे टाकायचे, थोडंसं चांगलं तडतडून द्यायचे. त्यानंतर आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकायची. मगाशी मी इंग्रिडियंट्समध्ये आलं लसूण पेस्ट सांगायची विसरले, पण मी इथं करून ठेवली होती, सो तीच मी टाकली. जवळपास 5 ते 6 चमचे ही आलं लसूणची पेस्ट असेल. मस्त परतून द्यायची त्याला, मस्त तेल सुटेस तोपर्यंत. मग इथं जो आपला लाल तिखट मसाला, pav bhaji मसाला, गरम मसाला हे सगळे प्रमाणात टाकायचे. जवळपास 4 चमचे मी प्रत्येकी इथे टाकले होते आणि मस्त टेस्ट आली होती या pav bhaji ला. सो इथं मस्त आपला जो मसाला होता याला मस्त अशी तरी आल्यासारखा कलर आला होता, तेलही सुटलं होतं त्या मसाल्याला. आता या स्टेजला तुम्ही जी आपण स्मॅश केलेली भाजी होती ती ह्यामध्ये टाकून द्यायची. That's it. ह्याच्या पलीकडे काही करायचं नाही आहे. मस्त व्यवस्थित मिक्स करायचं. जेवढं तुम्हाला पाणी लागते ते तुम्ही इथं ॲड करायचे व्यवस्थितपणे आणि ती pav bhaji सर्व करायची आहे की नाही इन्स्टंट pav bhaji. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी ट्राय केल्यानंतर मला सांगा की कशी आहे इन्स्टंटवाली pav bhaji. तो रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की इझी आहे की नाही. टिल then भेटूयात आपण नेक्स्ट vlogमध्ये. Till then bye, take care. भेटूया आपण नेक्स्ट vlogमध्ये.